शुभप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येत आहेत. व्हिडिओ करायला ॲक्च्युली वेळच मिळत नाही, कारण आता ऊसतोड वगैरे चालू आहे. तुम्हाला माहिती आहे इकडे ऊसतोडीचं सीझन आहे. आता ऊस वगैरे जातो कारखान्याला. बांधकाम वगैरे काढलं आहे घराचं, म्हणजे पाठीमागच्या बाजूला. त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात करायला वेळ नाही आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ खूप लेट आलेत. हा व्हिडिओ मला वाटते 8-10 दिवस झाले मी शूट करून, पण अपलोड करायला असा वेळ नव्हता, एडिटिंगला वेळच नव्हता. तर आज फायनली हा व्हिडिओ एडिट करतो आहे मी. आता हा जो व्हिडिओ करतोय सुरुवातीचा, तो मी आज व्हिडिओ पण एडिट करायचा आहे, त्याच्यासाठी करत होतो. कारण बाकीचे सगळे जे आपण मॉकटेल हाऊसमध्ये थोडेफार व्हिडिओ जे केलेले आहेत तेच आहेत. तर आता बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ आला आहे, त्यामुळे पहिली तर तुमची क्षमा मागतो, कारण व्हिडिओ डेली होत नाही आहेत. पहिला आपलं हॉटेल चालू होतं त्यावेळी डेली व्हिडिओ जायचे, कारण तसा वेळच मिळायचा. पण आत्ता माझा प्रवासच जवळपास 1 तासाचा आहे. रोज येणं जाणं पकडलं असं तर 2 तासाचा प्रवास आहे आणि ड्युटीमध्ये ते सगळं मॅनेज होत नाही आहे. त्याच्यासाठी काही वस्तूंची गरज आहे, जसे की ट्रायपॉड, माईक वगैरे, कारण हायवे टच असल्यामुळं तिथं व्हिडिओ करताना आपण बोललो वगैरे तर ते आवाज कॅप्चर करत नाही व्हिडिओ, कारण बाकी सगळ्या गाडी वगैरे जे जात आहेत आजूबाजूला त्याचाच जास्त आवाज येतो आहे. त्याच्यामुळे माईकची खूप अत्यंत गरज आहे आणि एक ट्रायपॉडची पण गरज आहे, जेणेकरून तिथं मी मोबाईल सेट करून ठेवू शकतो आणि व्हिडिओज कंटिन्युअसली करू शकतो. बाकी आज व्हिडिओला सुरुवात केली खरे, रोज व्हिडिओ टाकायचा विचार तरी करतो आहे मी, कारण ऊसाचं वगैरे काम झालं, ऊसतोड झाले आपले. बघू कसं होतं आहे काय होतं ते येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते कळेलच. कंटिन्युअसली अपलोड होतील असा प्रयत्न नक्कीच करणार. बाकी सुरू करूया आजच्या ब्लॉगला. जे काही मी व्हिडिओज केले होते यामागे ते सगळे तुम्हाला आत्ता बघायला मिळतीलच. बाकी सुरू करूया. तर मित्रांनो, आता आहे मी मॉकटेल हाऊसमध्ये आणि इथे आपण जे कपट बसवलं आहे त्याच्यामध्ये आपले जे इन्ग्रेडियंट्स लागतात तर क्रश, सिरप्स वगैरे आणि ज्युसेस वगैरे ठेवलेले आहेत. बाकी खालचं सेल्फ रिकाम आहे, तिथे किचनचे काही सॉसेस ठेवायला सांगितले, ते ठेवणार आहोत आपण. आणि या इकडे एक डिस्प्ले फ्रीज आहे, हा आपला आईस्क्रीमचा फ्रीज आहे. याच्यामध्ये काय आपल्याला फक्त बल्कमध्ये आईस्क्रीम लागतं, वनिला ते मिल्कशेक्स वगैरे याच्यासाठी.
हा आपला कॉकटेल स्टेशनचा सेटअप मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितला असेल. आणि हा आपला पाठीमागचा डिस्प्ले आहे, मेन डिस्प्ले. याच्यामध्ये जे बॉटल्स आहेत ते फक्त सिरप आहेत, त्याच्यामध्ये अल्कोहोलिक कुठलंही नाही आहे, फक्त नॉन अल्कोहोलिक सिरप्स वगैरे लावलेले आहेत. हे आपल्या इकडे मसाला पानाची प्रिपरेशन चालू आहे. इथे मसाला पान वगैरे आहे. तर welcome थाळी काय आहे 1111 रुपयाला, त्याच्यामध्ये 4 मसाला पान फ्री मिळतात, ज्युसेस 5 असतात. हे आता पान झालेत. ही आपली ऑर्डर आली होती पिंक पॅराडाईज, ब्ल्यू I आणि वर्जिन मोहितो. ते आता पिकअप होत आहे. मॉकटेल्स आहेत. अजून थंडीचं प्रमाण आहे. समर ज्यावेळी उन्हाळा कडाक्याचा चालू होईल त्यावेळेला ह्या मॉकटेल्सना चांगला प्रतिसाद येईल. हे आपलं मॉकटेल स्टेशन म्हणजे मॉकटेल हाऊस चालू झालं त्यावेळेला हे आईस मशीन आणलं होतं. याचे कायम तक्रार आहे. आता दुसऱ्या वेळेला याचा आईस परत बनायचा बंद झाला आहे. जवळपास 1 तासानंतर एक डायल आईस पडायला आला आहे. त्याच्यामुळे ते त्यांना सांगितलं फोन करून, ते येऊन आता रिपेअर करून जातील. आज आईस आपण जे फ्रीजमध्ये ठेवलेला आहे साठवून तो कामी येईलच. बाकी बराच उशीरपर्यंत ही डाईल आईस बनवत नाही, एक एक तास दीड दीड तास लावते. त्याच्यामुळं आईस आज आपल्याकडं हा अवेलेबल नाही आहे. पण आपण हे असं प्रॉब्लेम्स येणार म्हणून स्टोअर करून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये, डीप फ्रीजला. त्याच्यामुळे 2 दिवसाचा तरी आईस आहे माझ्याकडं, पण ते आज किंवा उद्या येऊन ते रिपेअर करून जातील. त्याच्यानंतर हा सॉर्ट आउट होईल. हा बघा, आता एक डायल पडले बरोबर 1 तासानंतर.
आता किती वाजले?
या हॉटेलच्या बाजूला ब्लूमिंग हायस्कूल एक आहे, म्हणजे स्कूल आहे. तिथं बऱ्याच स्पर्धा परीक्षा वगैरे जे असतात त्या स्पर्धा परीक्षा तिथं होत असतात, सकाळी असतात. त्यामुळे गर्दी भयानक असते त्यावेळेला आणि त्यावेळी मॉकटेल्स खूप जातात. सकाळपासून बरीच गर्दी होती. सिरप्स वगैरे पडले होते, सगळं चिकट वगैरे झालं होतं. त्याच्यामुळे ते पूर्ण सेटअप काढून परत त्याच्यामध्ये लिक्विड टाकून ते आता क्लीन करून घ्यायला सुरू केलं आहे. कारण हे कसं आहे, आपल्याकडं मॉकटेल हाऊसमध्ये जेवढे सिरप्स आणि क्रश आहेत ते गोड आहेत आणि त्याच्यामुळे जर ते वेळोवेळी साफ नाही केलं तर ते लगेच माशा वगैरे यायला सुरुवात होते. आता दुपारी थोडीशी गर्दी कमी असते त्यावेळेला आपण हे आता कामं करून घेतो. हे आता मॉकटेल हाऊसचं आपलं काच थोडीशी बसवलं नाही तर हे ओपनच असल्यामुळे तो धुळीचं प्रमाण खूप जास्त आहे. त्याच्यामुळे हे ग्लास वगैरे 2 दिवसाला एकदा क्लीन करून त्याच्या खाली जे कापड आहे ते आपण बदलत असतो. आपल्याला आता एक गवा बर्नची ऑर्डर आहे, त्याच्यासाठी आता आपण ही रिम करून घेतोय सॉल्ट आणि चिली पावडरची ही ग्लासला, आणि याच्यामध्ये काही स्पायसेस जाऊन गवा ज्यूस जातो. आणि ही आपलं गोवा बर्न म्हणून एक स्पायसी मॉकटेल येतं, ते आपण आता बनवणार आहोत. तर याच्यासाठी लागणार पहिला रिम करून घेतले. आपला गवा ज्यूस आहे, पेरूचा ज्यूस रिअलचा टेट्रा पॅक आहे, आणि ही आपला कॅप्सिको सॉस आणि वर्सेस्टर साईज सॉस आहे. तर हे आपण शेकरमध्ये बनवणार आहोत. तर शेकिंग मॉकटेल आहे किंवा स्टेअरमध्ये पण बनतं आहे, स्टेअर बनवलं तरी चालेल.
तर हे सॉस ॲड करून याच्यामध्ये थोडंसं आपण जे रेड चिली पावडर आणि सॉल्टचं मिक्सचर आहे ते थोडंसं याच्यामध्ये ॲड करून हे मॉकटेल आपण बनवतो. ज्यांना गोड आवडत नाही, आंबट आवडत नाही, ज्यांना तिखट हवं आहे त्यांच्यासाठी हे मॉकटेल चांगलं आहे. त्याच्यामुळे हा एक ऑप्शन ठेवला आहे तिखटमध्ये. तर हे आपलं शेकिंग झालं आहे आणि आपण हे 2 गवा बन आपले रेडी झालेले आहेत. ते आपण आता ग्लासमध्ये पोर करतो आहे. याला जे गार्निश आहे ते हे सॉल्ट आणि जे रेड चिली पावडरचं रिम केले आहे तेच गार्निश आहे याला. याच्यामध्ये फक्त आपण स्टेरॉइड टाकून हे आपण सर्व करणार आहे. ज्यावेळेला कंटिन्युअसली ऑर्डर यायला सुरुवात होतात, फ्रेश फ्रूट ज्यूस म्हणा किंवा मॉकटेल्स म्हणा, त्याच्या वेळेला कॉकटेल स्टेशन एवढं मेस होतं. आता हे ज्यूसचं वगैरे आपण जे स्टेअर वगैरे म्हणजे गाळलेले वगैरे भांडी वगैरे आहेत ते बाकी फ्रूटचे छिलके वगैरे सालस हे सर्व असं चिकट चिकट होऊन जातं. त्याच्यामुळे हे एक तासाभरानं लगेच साफ करून घ्यावं लागतं काहीतरी लिक्विड वगैरे टाकून, नाहीतर याला माशी वगैरे येणं हे खूप प्रकार होतात. हे दुधाचे वगैरे पदार्थ आपल्याकडे असतात, शेक्स वगैरे आणि फ्रेश फ्रूट सगळं गोड असतं. त्याच्यामुळे असं गडबडीच्या वेळेला हे एवढं सगळं मॉकटेल हाऊस आपलं मेस होतं. ग्लास वगैरे भरलेले जातात, ते सिंक वगैरे असं सगळं काही सगळीकडे मेस असतं. त्यामुळे एक तासात जराशा ऑर्डर कमी आल्या की हे पूर्ण धुवून घ्यावं लागतं, याला दुसरा पर्याय नसतो. हे बघा हे किती चिकट झालं, हे फक्त शुगर आहे खाली, क्रश म्हणा सिरप म्हणा, हे सगळं शुगर आहेत. आपल्याकडं आज शुगर सिरप पण संपत आला होता, त्याच्यामुळे शुगर सिरप आपण बनवला आहे. याला आपण सिम्पल सिरप पण म्हणू शकतो. तर हे आपण आता स्टीलच्या भांड्यामध्ये गाळून ठेवणार आहे. जास्त बनवत नाही एवढाच, म्हणजे डे बाय डे आपल्याला परत परत बनवावं लागतं, फ्रेश राहतो. साठा करून ठेवायचा नाही कुठल्या गोष्टीचा, जेवढं लागतं तेवढंच बनवतो आपण. तर हा आपला शुगर सिरप पण रेडी झालेला आहे. आपल्या आज ऑर्डर गेलेल्या आहेत थोड्याफार, त्याच्या केवटीज आहेत. आता ब्लश ऑन आईस वगैरे गेलेलं आहे. आता आपल्याकडं हे बघा, हे गोड सिरप म्हणतो ते आपल्याकडं एक खस सिरप, सर्वात जास्त गोड सिरप आहे तो. हा किवी आहे, ऑरेंज आहे, मँगो आहे. हे ज्यूस आहे टेट्रापॅकचे, रिअलचे सगळे वापरतो आपण. ऑरेंज, पायनॅपल, मँगो आहे, क्रॅनबेरी आहे, गवा ज्यूस आहे. तर आता ज्यावेळी कामं कमी असतात त्याच्या वेळेला ही कामं अशी आपली होऊन जातात. आठवड्यातून एक दोन वेळेला आपण हे धुवून घेतो मॉकटेल स्टेशन पूर्ण, फ्रीज वगैरे बाजूला करून. कारण जसं की मगाशी तुम्हाला दाखवलं होतं, सगळं चिकट फळाचं छिलकं वगैरे इकडे तिकडे पडलेले असतात, साली वगैरे, त्याच्यामुळे गोड लागतं आणि माशी ती बारीक घुंगोटी वगैरे यायला सुरुवात होतं. त्याच्यामुळे ही साफसफाई करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आता हे साफ केलं आहे. मित्रांनो, रात्रीचे 1 वाजलेले आहेत, आम्ही चाललो आहे घरी आणि आता म्हणजे मॉकटेल हाऊस वगैरे बंद केलं आहे आणि आता आपण आहोत पुणे बेंगलोर हायवेवरती. इथून आपण जे कागल निटोरी रोड आपण जे पहिल्या vlog मध्ये सांगत होतो त्या रोडला पास करणार आहे.
इथे आपलं फ्लायओव्हरचं पण काम व्हायला सुरुवात झाली आहे, कारण इथं जे MIDCला जाणारा रोड इथूनच आहे, त्याच्यामुळे इथं ट्रॅफिक जास्त व्हायला आलं आहे. त्याच्यामुळे इथे भविष्यात आपलं म्हणजे आता पिलर बनवायला चालू आहे. ते जे फ्लायओव्हर आहे तो होणार आहे. ज्यांना कागलमध्ये जायचं नाही ते डायरेक्ट तिकडे जाणार आणि ज्यांना कागलमध्ये जायचं आहे त्यांना ते खाली उतरणार. त्याच्यामुळे थोडंसं ट्रॅफिक इथे कमी होणार भविष्यात. तर हे आत्ता आपण आलो आहे बरोबर कागल सिटी सुरू व्हायला. ते आपण जिथं काम करतो आहे ते आहे अशोका नेक्स्ट हॉटेल आणि इथे ह्याच रोडला लगेच जवळपास 1 किलोमीटरवरती तिथून अशोका हॉटेल, म्हणजे इकडं आपण हायवेवरून जरा खाली उतरावं लागतं, कागल साईडला जातो रोड तो, बायपास रोडला, सर्व्हिस रोडला. तर इथे आपलं आहे दुसरं हॉटेल जे म्हणजे हे पहिलं हॉटेल आणि ते आहे ते आता नवीनच आहे, ते 3 वर्ष झालं सुरुवात केली. आणि हे आता आहे अशोका हॉटेल इथे, जे जवळपास 10 वर्ष काहीतरी झालेत त्यांना ते चालू करून. समोर जी मोठी लाईट LED दिसते तुम्हाला ते आहे अशोका हॉटेल, ती बघा. तर ह्या हॉटेलच्या समोरूनच आपल्याला जायला रस्ता आहे. हॉटेल बंद आहे आता. ओके, हा आहे टनल जो आपण आता कागल निढोरी रोडला टच होणार. जवळपास 1 तासाचा प्रवास म्हणजे 30 किलोमीटर अंतर होतंय.